हिंगणगाव येथील नंदीवाले वस्तीमध्ये घाणीचे साम्राज्य. वारंवार तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. गटारीमधील पाणी तुंबल्यामुळे घरामधील बाथरूम तुंबले, तसेच नागरिकांना येण्याजाण्यासाठी त्रास होत आहे. तसेच लहान मुले आजारी पडत आहेत व दुर्गंधी सुटली आहे. सरपंचांना फोन केल्यानंतर सरपंच फोन उचलत नाहीत. जर गटार व्यवस्थित दुरुस्त नाही केल्यास गटारीत मुरूम आणून टाकला जाईल, जी घाण होईल ती ग्रामपंचायतीसमोर आणून टाकली जाईल, असे नागरिकांचे मत आहे. त्यामुळे त्वरित ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन गटारीचा निचरा करून घ्यावा. घटनेच्या पाण्यामुळे दुर्गंधी सुटलेली आहे, त्यासाठी फवारणी करून घ्यावी. आवाज 24 तास न्यूजसाठी विज्ञान लोंढे, तालुका कवठे महांकाळ, हिंगणगाव.
आमच्या ह्याच्या संडास बाथरूम बंद झालेलं आहे, पॅक झालं आहे पाणी ह्याच्यात घरात यायला आले पाणी असं. आणि त्या गटर ह्याच्यातनं त्या डबरं काढले, त्यातनं पाणी आमच्या संडास पॅक झालं आणि घरात पाणी सुटायला आले आता.
म्हणजे संडास बाथरूम तुमचं तुंबलंय?
तुंबलंय.
म्हणजे ह्यांचा निचरा नाही.
निचरा नाही.
ग्रामपंचायतचं लक्ष नाही.
ग्रामपंचायतचं लक्ष नाही.
तुम्ही आता किती वेळापर्यंत ग्रामपंचायतला सांगितलं ह्या गोष्टी?
ह्या गोष्टी आता आज पॅक झाले म्हणून आज सांगितलेलं आहे.
आणि ह्याच्या अगोदर?
ह्याच्या अगोदर सांगितलं होतं, परत तिने काय दाद घेतली नाही आमची.
बरोबर, ठीक.
लहान मुलाचे बाधिकर आहे आणि ते वास म्हणजे घरात या लागले आणि लई बाधिकर आहे. लहान मुलं आजारी पडायला लागल्यात. असं आमच्या मुलं बारकी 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 मुलं आहेत, ते आजारी पडायला लागल्यात आणि त्या घाणीमुळं पोरं हे व्हायला लागले, पाणी आत सुटायला लागले. त्या वासामुळं पाणी आत सुटायला लागले, डबऱ्यातलं पाणी उलटं यायला लागले.
त्यासाठी सकाळपासून ग्रामपंचायत आलीच नाही.
ग्रामपंचायत सकाळपासून घरात आलीच नाही. किती त्यांना फोन केला तर फोन उचलत नाहीत आणि तिने येणं झाले. आणि ह्यो सदस्य आणि हे सदस्य एकटा येऊन गेला इथला आमच्यातला आणि फक्त सरपंच हे त्यांना फोन केले, तिने काय फोन उचलत नाही, फोन बंद करून ठेवला आहे तिने आणि तिने येईना तिकडं.
बरं.
म्हणून रंगराव भोसले तेवढं फक्त येऊन गेला.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.